तिघी जण एका घरातून पोलीस झालो. एवढा रेकॉर्ड इतका भारी वाटतो ना की नाही का, असं वाटतं की खरंच आकाश ठेंगणं झाल्यासारखं वाटतं.
जिद्द, चिकाटी आणि मेहनत करण्याची तयारी असेल तर आयुष्यात पाहिलेली स्वप्न पूर्ण होऊ शकतात, हे सिद्ध करून दाखवलंय जालन्यातील भाटेपुरी या गावातील मुलामुलींनी. या एकाच गावातील तब्बल सहा जणांची निवड पोलीस दलात झाली आहे. यात चार मुली तर दोन मुलांचा समावेश आहे. विशेष म्हणजे चारपैकी तीन मुली या एकाच कुटुंबातील आहेत. गावातील भगवान सोनटक्के यांच्या दोन्ही मुली आणि सून अशा तिघींची निवड मुंबई पोलीस दलात झाली आहे. खाकी वर्दी मिळवण्याचे स्वप्न पूर्ण झाल्यानंतर काय आहेत या मुलींची भावना, पाहुयात.
माझी बारावी दोन हजार एकोणावीसमध्ये झाली. आर आईवडिलांची आर्थिक परिस्थिती असूनसुद्धा त्यांनी मला प्राथमिक पाया चांगला दिला. बा दोन हजार एकोणावीस बारावी झाल्यानंतर माझ्या आईवडिलांनी माझं लग्न केलं. माझं लग्न झाल्यानंतर मी एक वर्ष राहिली घरी. त्यानंतर माझ्या मिस्टरनी मला अकॅडमी जॉईन करून दिली. ते अकॅडमी विदर्भ अकॅडमी लोणारी. तिथे तिथे सरांनी माझ्याकडून खूप चांगलं फिजिकल घेतलं, रिटर्न घेतली, चांगली प्रकारे मेहनत त्यां सरांनी चांगली करून घेतली.
माझं नाव गीता सारंगधर कचरे, गाव भाटेपुरी, तालुका जिल्हा जालना. माझं शिक्षण बारावी झालेलं आहे. बारावीच्या नंतर मी म्हणजे अकॅडमीमध्ये गेले होते. तिथं पोलीस भरतीचं पूर्व प्रशिक्षण घेतलं, तिथं म्हणजे ट्रेनिंग घेतली सरांनी आमच्याकडून. कर्मवीर अकॅडमी आमच्या अकॅडमीचं नाव आहे आणि अकॅडमीमध्ये खूप छान प्रकारे आमची ट्रेनिंग घेतली. फिजिकल आणि रिटर्न दोन्ही साईडनी चांगली तयारी करून घेतली. आणि आता कुटुंबाची परिस्थिती अशी गरीब असल्यामुळं असं वाटलं की पोलीस भरती करावं, कारण की बारावीच्या बेसवर फक्त एवढीच जॉब आहे, नंतर सगळ्या जॉब आहे ग्रॅज्युएशनच्या बेसवर आहे ना, त्याच्यामुळे. आणि आता मी पोलीस झाले, आता भारी वाटते.
मी सगळ्यात टॉपर आहे आणि ओपनमधून सातवी मुलगी आहे, त्यामुळे आता खूप छान वाटतं.
माझं नाव सोनू भगवान सोनटक्के, र गाव भाटेपुरी, तालुका जिल्हा जालना. मी म्हणजे जेव्हा अकरावीला मला ॲडमिशन घ्यायचं होतं तेव्हा माझ्या वडिलांची इच्छा होती की नाही का मी आर्ट्समधून करू नये म्हणून. माझ्या वडिलांची इच्छा होती की मी सायन्समधून म्हणजे एम बी बी एस किंवा इंजिनिअरिंग असं कुठली तरी पोस्ट म्हणजे करावं म्हणून. पण मला वाटलं की नाही, मला नाही का काही पण केलं तरी वर्दी घालायची. पण माझ्या वडिलांनी माझ्यावर कधी जबरदस्ती नाही केली की नाही का तू नाही का हेच मला जे आवडतं ते कर, तुला जे आवडतं ते कर. कारण की त्यांनी पहिलं फर्स्ट प्राधान्य आईवडिलांचं काय असलं पाहिजे की मुलावर बर्डन न टाकताना की तुम्हाला कोणत्या क्षेत्रामध्ये काम करायचं हे तुमच्यावर डिपेंड राहिलं पाहिजे. आणि ह्या प्रवासामध्ये खूप म्हणजे खूप अडथळे आले. लोकांनी तर नावं ठेवलीच म्हणल्यावर आता इतकं शिक्षण झालं म्हणल्यास नंतर लोक तर नाव ठेवणार, पण माझ्या आईवडिलांनी कधीच कुठल्या गोष्टीला जुमानलं नाही.
मुंबई पोलीस दलात निवड झालेल्या या चारही मुलींची परिस्थिती अतिशय नाजूक आहे. या चारही मुली शेतकरी कुटुंबातून येतात. यापैकी तीन मुली सोनटक्के या एकाच कुटुंबातून आलेल्या आहेत. भगवान सोनटक्के यांच्या दोन्ही मुली आणि एक सून अशा एकूण तीन जणी पोलीस दलात भरती झाल्याने सोनटक्के यांना आकाश ठेंगणं झालंय.
दोन मुली आणि एक सून आमची पोलीस शिपाईमध्ये सक्सेस झाली. तिने पण चांगल्यापैकी अभ्यास केला आणि चांगल्यापैकी मार्क मिळाले आणि त्यांच्यामुळं आमची पण गावातच नाही, इकडे तिकडे आनंदाची वार्ता पसरल्या गेली आणि मला सुद्धा खूप खूप आनंद वाटत आहे.
मनात काहीतरी करून दाखवण्याची जिद्द असेल आणि मेहनत करण्याची तयारी असेल तर काहीही शक्य होऊ शकते, हेच सिद्ध करून दाखवलंय भाटीपुरीतील विद्यार्थ्यांनी. आईवडिलांसह कुटुंबियांनी दिलेल्या पाठिंब्यामुळेच या गोष्टी शक्य झाल्याचं या मुली सांगतात. Narayan Kale, news eighteen Lokmat, Jalna.